तर बातमी समोर येते, शिर्डीमध्ये राष्ट्रवादीच्या शिबिराला आता सुरुवात झालेली आहे. प्रास्ताविकेच्या भाषणामध्ये तटकरेंनी Sharad Pawar गटाला टोला लगावलेला आहे. आम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर टीका बदनामी केली असं सुनील तटकरे यांनी म्हटलंय. या अधिवेशनाला, या शिबिराला आता सुरुवात झालेली आहे. अजित पवारांची भूमिका योग्य होती हे सिद्ध झालंय असं सुनील तटकरे यांनी म्हटलेलं आहे. बहुजनांच्या हितासाठी सत्ता हवी असं सुनील तटकरे यांनी वक्तव्य केलेलं आहे. आपला पक्ष कोर्टानंही मान्य केला आहे असं देखील त्यांनी नमूद केलंय. तर प्रस्तावनेचं भाषण सुनील तटकरे करत होते आणि यावेळी त्यांनी ही वक्तव्य केली आहेत. शिर्डीमध्ये राष्ट्रवादीच्या शिबिराला आता सुरुवात झालेली आहे. प्रास्ताविकेच्या भाषणामध्ये तटकरेंचा तटकरेंनी Sharad Pawar गटाला टोला लगावला आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, शिबिराला आता सुरुवात झाली असल्याचं समजतंय, अधिकची माहिती.
जान्हवी, आपण पाहिलं तर दोन दिवसीय शिबिर जे आहे ते शिर्डीत सुरू झालेलं आहे आणि आपण पाहिलं तर सुनील तटकरे यांच्या प्रास्ताविक भाषणाने या शिबिराची सुरुवात जी आहे ती झालेली आहे. मात्र या भाषणादरम्यान सुनील तटकरे यांनी राष्ट्रवादी Congress Sharad Pawar पक्षाला टोला जो आहे तो लगावलेला आहे. त्यांनी यात असं म्हटलेलं आहे की आम्ही सत्तेत सहभागी झालो, त्यावर टीका बदनामी केली गेली, आज सिद्ध झालं अजितदादांची भूमिका योग्य होती, बहुजन हित करायचे असेल तर सत्ता हवी ही भूमिका रास्त ठरली, न्यायालयानेही आपली पार्टी जी आहे त्याला मान्यता दिलेली आहे असं एक विधान जे आहे ते सुनील तटकरे यांनी केलेलं आहे आणि Sharad Pawar पक्षाला एक मोठा टोला जो आहे तो तटकरेंनी या निमित्तानं दिलेला आहे.
जी अगदीच अगदीच चेतन, या संदर्भातली माहिती घेतच राहू, तुर्तास धन्यवाद. शिर्डीमध्ये राष्ट्रवादीच्या शिबिराला आता सुरुवात झालेली आहे आणि सुरुवातीलाच प्रस्तावनेचं भाषण करत असताना सुनील तटकरे यांनी Sharad Pawar गटाला टोला लगावला.